आज आपण आलो आहे मांजरवाडी या ठिकाणी विलास भोर यांच्या शेतात. एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. सर, आपण या ठिकाणी केळीची लागवड केली, कोणती व्हरायटी आहे आणि काय अंतर आहे ते सांगा.
नमस्कार, मी विलास रामदास भोर, मांजरवाडी येथील आहे. तर आपण ही केळीची व्हरायटी चॉईस केली ती G9 म्हणून आहे. तर ती आपण साधारणतः 2 फेब्रुवारीला लागवड केलेली आहे. त्याची लागवड करताना आपण हे जे बेड जे पाडलेले आहे ते 7 बाय 5, म्हणजे 7 फूट रुंद आणि लांबी 5 फुटावर त्याची लागवड घेतलेली आहे. अशा पद्धतीने त्याची लागवड केली. परंतु आपल्याला जी रोपं आली गेली ती एकदम साधारणतः 2 पानावरती असणारी रोपं आली होती. एकदम नाजूक रोपं होती. रोपं टेम्परेचरच्या दृष्टीने ती मर होईल का काय ह्या रिस्कवरती व काय आंतरपीक घ्यायचं. तर नंतर विचार केला की मका घेतली तर सोयीस्कर राहील, जेणेकरून त्याला सावली करेल, परत पाण्याचं जे त्याला मकाला जे पण मका लावताना आपण त्याच बेडवर नाही घेतली केळीच्या, तिला आपण काय केलं, केळीच्या मध्यभागी घेतली, म्हणजे पुन्हा ती 7 फुटावर गेली. केळी 7-7वर आणि मका पण 7-7वर. त्यांनी काय आलं का बा मध्ये आपण जी ड्रीप टाकली त्यांनी जमिनीचं टेम्परेचर डाऊन झालं आणि मकेची हाईट झाल्यामुळं जे वर्ण वातावरणाचं जे टेम्परेचर आहे ना ते पण डाऊन झालं तिथं. आणि साधारणतः आपण लागवड केल्यानंतर जे मर होती केळीची, साधारणतः आता आपला हा एक 48 ते 49 गुंठ्याचा प्लॉट आहे, याच्यात आपल्याला 1325 हुंडी लागलेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता हे सर्व काही केल्यावर असं लक्षात आलं आहे की एक साधारणतः 7 ते 8च झाडांची मर झाली, म्हणजे मरीचं प्रमाण याच्यामध्ये कमी प्रमाणात झालं बुवा आपण जी मका लावली त्यामुळे. मका लावताना पण आपण असं केलं की बुवा ही खाद्याची मका म्हणून लावली, व जेणेकरून काही रिस्क वाटली आपल्याला त्याच्यात किंवा काही अडथळा वाटला, अडचण वाटली तर आपण ती कापून जनावरांना घालू शकतो. ती मका लावली गेलेली याच्यात. तर ती मका लावल्यामुळे आपल्याला तर एक चांगल्या प्रकारे रिझल्ट तर आता मला स्वतःला तरी वैयक्तिक दिसतोय. आता रोपं जर पाहिली तर ती एकदम नादान, म्हणजे लावताना असं वाटत होतं की लावू का नको लावू, पण आता ऑर्डर केली म्हटल्यावर ती लावलीच पाहिजे, त्यामुळे हा निर्णय घेतला गेला होता. आणि ती मका लावल्याचा निर्णय आज पाहिल्यावरती तरी योग्य वाटतोय. आज साधारणतः केळी आपली 72 दिवसांची झालेली, 72 दिवसांमध्ये 8-9 8-9 पानावरती आहे. त्यांचा बुंधा पण त्या मानाने म्हणजे रोपाच्या मानाने आज 72 दिवसात एक चांगला दिसतोय. आणि साधारणतः आता मका पण आपण लागवड दोन्हीची एका वेळी केलेली आहे. मका पण एक साधारणतः 72 ते 75 दिवसाची झालेली आहे. अजून एक साधारणतः 15-20 दिवस किंवा ढगाळ वातावरण जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ठेवायचा एक विचार आहे.
वातावरण थोडं चेंज झालं की मका आपण काढून घेणार आहे, जेणेकरून ढगाळ वातावरणात काही अडीअडचण नाही येणार आपल्याला. त्यामुळे आपण त्यावेळेस मका काढायचा निर्णय घेणार आहे. आता आपण त्यात लागवडीच्या वेळेस काय केलेलं आहे, याला एक बेसल डोस दिलेला आहे. मल्चिंग टाकण्याच्या अगोदर बेसल डोस देऊन बेड भरले, ड्रीप टाकून मग लागवड केलेली आहे. त्यानंतर लागवड झाल्यानंतर आपण त्याला ड्रिंचिंग घेतले. ड्रिंचिंगमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण 10 ड्रम थेरीचा वापर केला याच्यात. 10 ड्रम थेरीमध्ये EM2 culture, त्याचप्रमाणे डिकम्पोजर, DF1 आणि देशी केल्प यांचा वापर आपण जास्तीत जास्त प्रमाणात केलेला आहे या ठिकाणी आणि त्याचे रिझल्ट पण आम्हाला चांगले दिसून आलेले आहेत. त्यामुळे याच्या पुढेही त्याचाच वापर करणार आम्ही, असं आम्हाला तरी वाटतं की केलाच पाहिजे. आता तो वापर केल्यामुळे मला एक त्याच्यात डेव्हलपमेंटमध्ये एक चांगला फरक दिसतोय. साधारणतः EM2 जे मी साधारणतः 200 लिटर तयार केलं होतं, आजपर्यंत एक 70 दिवसात 200 लिटर मी संपवलेलं आहे. डिकम्पोजर पण 200 लिटर होतं, तेही संपवलेलं आहे आणि DF1 तेही 200 लिटरचं संपवलेलं आहे आणि आता पुन्हा तयार करायला घेतले, जेणेकरून याच्या पुढच्या कालावधीमध्ये. आता तरी मी हे सर्व काही केल्यावर मला वैयक्तिक स्वतःला तरी रिझल्ट चांगले दिसतात याच्यात. आणि जे काही मक्काचा निर्णय घेतला तो अतियोग्य असा तो वाटतोय 100%, कारण आंतरपीक जर दुसरं घेतलं असतं तर मी ते बेडवर लावलं असतं, केळीच्याच बेडवर घेतलं असतं आणि त्याचं नुकसान केळीला झालं असतं. त्यामुळे मक्काचा निर्णय तरी एक चांगला वाटतो मला.